Jalna येथे मेडिकल कॉलेजची मान्यता मिळाली असून यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातच प्रत्यक्षात प्रवेशाला सुरुवात होणार आहे. मात्र मेडिकल कॉलेजच्या मान्यतेवर जालना शहरामध्ये श्रेयवादाची लढाई आता पाहायला मिळत आहे. एकीकडे काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल हे म्हणतात की माझ्या प्रयत्नातूनही मेडिकल कॉलेज जालना शहराला मिळालेलं असून याचं पूर्ण श्रेय हे मलाच जातं असा दावा त्यांनी केलाय. तर या मेडिकल कॉलेजचं सर्व श्रेय हे महायुती सरकारला जातं. तसेच माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांना आणि माझ्या इतर सहकाऱ्यांच्या प्रयत्नातून हे मेडिकल कॉलेज जालना शहराला मिळालेलं आहे. कारण केंद्रात आणि राज्यात आमचं सरकार आहे, आमच्या विचारांचं सरकार आहे, त्यामुळे हे शक्य होऊ शकलं. नुसत्या पेपरला बातम्या आणि न्यूज चॅनलला बाईट देऊन कोणतीही गोष्ट मिळत नाही, प्रत्यक्षात काम करावं लागतं असा टोला देखील यावेळी माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी गोरंट्याल यांच्यावर लगावलेला आहे.
तत्कालीन मंत्री माननीय रावसाहेब पाटील दानवे यांनीसुद्धा त्या काळामध्ये हा पुढाकार घेतला आणि राज्यामध्ये नंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वातलं सरकार राज्यामध्ये आलं. त्या काळामध्ये माननीय गिरीश महाजन आणि नंतर हसन मुश्रीफ साहेब हे या खात्याचे मंत्री या ठिकाणी झाले. जागेच्या संदर्भातला विषय, जालन्याला मंजूर व्हावं या संदर्भातला विषय सातत्याने आम्ही सर्वांनीच, माननीय रावसाहेबजी दानवे असतील, माननीय अरविंद अण्णा चव्हाण असतील, मी असेल, भास्कर आबा असतील, युतीतल्या आम्ही सर्व लोकांनी या संदर्भातली आपापली भूमिका या ठिकाणी अत्यंत चोखपणे या ठिकाणी बजावली आणि जालन्याला मेडिकल कॉलेज हे झालं पाहिजे या उद्देशाने आम्ही या ठिकाणी प्रयत्न केले आणि आमच्या या संयुक्तिक प्रयत्नाला या ठिकाणी यश मिळालं. खरं तर हे का शक्य होऊ शकलं? कारण की केंद्रामध्ये आमच्या विचाराचं सरकार, राज्यामध्ये आमच्या विचाराचं सरकार, हे सरकार या ठिकाणी असल्यामुळं आम्हाला हे कॉलेज या ठिकाणी आणता आलं. खरं तर कोणतीही गोष्ट पेपरला बातम्या देऊन किंबहुना काही बाईट्स देऊन ती मिळत नसते आणि त्यामध्ये खरं तर प्रयत्न तुम्हाला सर्वांना श्रुत आहे की केंद्राच्या पातळीवरचे प्रयत्न माननीय दानवे साहेबांचे, राज्याच्या पातळीवरचे प्रयत्न आमचे, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय अजितदादा असतील, माननीय देवेंद्रजी असतील, माननीय रावसाहेबजी असतील, ही सर्व मंडळी, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी ही सर्व मंडळी आमच्या या प्रयत्नातून हे सर्व या ठिकाणी फलश्रुती या ठिकाणी झाली.
आम्हाला आनंद आहे या गोष्टीचा सर्वांनाच. जालनेकरांसाठी अत्यंत इतिहासामध्ये नोंद करावा असा हा क्षण आहे, असा हा दिवस आहे. आणि त्यामुळं कोण काय बोलतं याच्याकडं आम्ही बोलत नाही. आम्हाला फुकटचं श्रेय घेण्याची गरज नाही. तुम्हाला कल्पना आहे की काही लोक फक्त घोषणा करतात की आम्ही हे करणार ते करणार. आता थोडंसं विषयांतर होईल.
महायुतीच्या सरकारमधील सर्व नेत्यांनी, सरकारी अधिकाऱ्यांनी सोबत घेतलं आणि हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न केले. I C T सारखं कॉलेज त्या ठिकाणी जालना शहरामध्ये आलं, मेडिकल कॉलेज तर निश्चितपणानं आलं आणि हा सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा दिवस आहे. जालना जिल्ह्यातील अनेक डॉक्टर्स आजपर्यंत जेवढे घडले हे इतर महाराष्ट्रात आणि इतर राज्यामध्ये जाऊन घडले. आज सर्व मुलांना आनंद झाला की मला माझी पदवी माझ्या जालना जिल्ह्यातून या ठिकाणी मिळेल आणि म्हणून हा सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा आजचा हा मेडिकल कॉलेजचा दिवस आहे. आणि अनेक प्रश्न असे आहे की एक माननीय रावसाहेब पाटील दानवेंचा ड्रीम ड्रीम प्रोजेक्ट होता जो की जालना ते जळगाव ही रेल्वे सुरू झाली पाहिजे, हा रेल्वे रूट मंजूर झाला पाहिजे. म्हणून ज्या वेळेला रावसाहेब पाटील दानवे हे केंद्रामध्ये रेल्वे राज्यमंत्री असताना त्यांनी रेल्वे बोर्डाची त्याला मंजुरी घेतली, नीती आयोगाची मंजुरी त्या ठिकाणी घेतली, फक्त कॅबिनेटच्या मीटिंगची मंजुरी त्या ठिकाणी राहिली होती आणि दुर्दैवाने लगेच निवडणुका लागल्या आणि म्हणून कॅबिनेटची मंजुरी राहिली असताना चार जूनला निकाल लागला, सात जूनला माननीय रावसाहेब पाटील दानवे दिल्लीला गेले, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे, माझ्या लोकसभा मतदारसंघातून एकशे चाळीस किलोमीटर हा रेल्वेचा रूट जातो आणि हा अत्यंत महत्त्वाचा रूट आहे, हा मंजूर झाला पाहिजे. म्हणून त्यांनी पंतप्रधानांना गळ घातली आणि तो प्रोजेक्ट सुद्धा आज या ठिकाणी मंजूर प्रयत्न करूनही त्यांना कुठल्याही प्रकारची टीका टिप्पणी अशा मोठ्या प्रोजेक्टवर करण्याचा अधिकार नाही. निश्चितच जालना जिल्हा आणि लोकसभा मतदारसंघातील लोक हे हास्यास्पद त्यांचं स्टेटमेंट या ठिकाणी समजतील असं मला वाटतं. प्रोजेक्ट अनेक सांगण्यासारखे, पण पत्रकार परिषदेवर मी आपला जास्त वेळ घेणार नाही. सर्वच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. आता अगोदर झालं बोलणं की बा कोणी एखादं पत्र देतं, कुठंतरी एखादं स्टेटमेंट करतं, कटआउट लावतं, ह्या गोष्टी करून जिव्हाळ्याचे प्रश्न मार्गी लागत नसतात. फेस टू फेस भेटून, मंत्र्यांना भेटून, अधिकाऱ्यांना भेटून ह्या गोष्टीचं सोल्युशन त्या ठिकाणी निघत असतं. म्हणून मी नेहमी सांगत असतो की जालना किंवा लोकसभा मतदारसंघ असेल, जालना विधानसभा मतदारसंघ असेल, प्रत्येक पक्षाच्या व्यक्तीनं राजकीय विचाराची खेटरं जर बाहेर ठेवली तर ह्या मतदारसंघाचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी वेळ लागणार नाही. म्हणून जालना जिल्ह्याचा विकास साधण्यासाठी माननीय नामदार रावसाहेब पाटील दानवे यांचे विशेष प्रयत्न या ठिकाणी राहिले. केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून अर्जुन खोतकर यांनी विशेष प्रयत्न प्रत्येक प्रकल्पाच्या संदर्भाने या ठिकाणी केलेले आहेत. आणि अजितदादांच्या आमच्या सोबतीला असल्या कारणानं अनिल अण्णा सुद्धा अनेक वेळेला मुंबईला जाऊन अजितदादांना सुद्धा गळ घातली की जालना जिल्ह्याचे जे काही रखडलेले प्रकल्प असतील.